सो हाय फ्रेंड, कशा आहेत सगळे? मस्तच असाल. जय सियाराम सगळ्यांना. तर हे बघत असाल पुण्यातलं सुप्रसिद्ध जोगेश्वरी मिसळ. तर काल संडे होता, चला मुलांना घेऊन सुप्रसिद्ध जोगेश्वरी मिसळला गेलो होतो. तर तिथं गेलो होतो मिसळ खायला, पण मिसळ तर खाल्लीच, एकच प्लेट खाल्ली आणि चहा एवढा भक्कड होता. तुम्ही बघू शकता हे लोकेशन कुठलं आहे काय मी नाही सांगणार तुम्हाला, कारण हा व्हिडिओ कालचा आहे. आणि इथं मिसळ खायला गेलो होतो. इथं काय काय हार्ट, जोगेश्वरी मिसळ हार्टवर लिहिलेलं होतं. त्यानंतर इथं बरंच काही काही लिहिलेलं होतं. आता ते काय काय लिहिलं होतं ते माझ्या लक्षात नाही. पोरं हसत होते त्याच्यावर, पण आम्हाला मला काय लक्षात नाही आलं ते काय काय आहे ते. तर चला मुलांसाठी काय तर स्पेशल म्हणलं, चला संडे आहे तर मुलांना बाहेर घेऊन जाऊ म्हणून साहेबांनी बाहेर नेलं होतं. आणि ही मस्त अशी जोगेश्वरी मिसळ खाल्लेली आहे. खूप प्रसन्न वाटतं बरं का जोगेश्वरी मिसळ खायला गेल्यावर. हॉटेल एकदम टापटीप आहे, स्वच्छता आहे खूप छान. आणि तिथं मठ्ठा, लस्सी, बरंच काय काय होतं. त्यानंतर आम्ही तिथं फक्त मिसळ खायला गेलो होतो, पण हा बासुंदी चहा जर पिला गुळाचा, एवढा सुंदर चहा होता. एक ग्लास चहा मागवला, एक कप. त्यानंतर एक कप म्हणता म्हणता मी स्वतः दोन कप चहा पिले. मीच काय तर माझ्या लेकीनेसुद्धा दोन कप चहा पिले आणि साहेबांनीसुद्धा पिलेला आहे. आणि मग एकच मिसळ मागवली आणि आमच्या लाडोबांनी एकच मिसळ खाल्ली. त्या एक मिसळमध्ये सहा पाव होते आणि भरपूर अशी पोटभर आली होती ती. त्यानंतर ते काय म्हणतात शे भाजी पण एक्स्ट्रा दिली होती, तर्रीवाली ग्रेव्ही, ती पण मग खाल्ली आम्ही. आणि त्याच्याबरोबर मी पण शेअर केलं आणि मी पण खाल्लं आणि माझ्या लेकीनी पण खाल्लं, साहेबांनी काही खाल्लं नाही. तर तुम्ही बघू शकताय मिसळमध्ये मटकी सुकी होती, त्यानंतर पाव होते. हे दोन आणि दोन चार पाव दिले पहिले आणि नंतर परत दोन त्यांनी राहिलेले पाव दिले. मटकी सुकी होती. त्यानंतर त्याच्यामध्ये रायता का काय होतं, लिंबू कांदा होता. तर मस्त असं मजा आली होती त्याची. ती मिसळ टेस्ट करताना खूप छान वाटली. असं वाटलं खावं, पण चहा बघून परत ती मिसळ कॅन्सल केली आणि चहा चहाच पित राहिलो आम्ही तिथं. आणि खूप असा एन्जॉय केलेला आहे. तर साहेब बघत आहेत एक मिसळमध्ये किती जण हावऱ्यागत खातेत तिथं. तर नाही, मला टेस्टच करायची होती आणि लेकीनी पण टेस्टच केली. तर चला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला तर खूप मिसळ आवडली होती, पण मिसळ न खाता चहा पिऊनच आलेलो आहे, कारण मिसळ हल्ली एकच घास टेस्ट केला आणि चहा पिऊन पिऊन पोट भरलं आणि खूप छान असा चहा वाटला. तर त्याच्यामध्ये सहा पावामध्ये एक पाव मी खाल्ला, एक पाव लेकीनी खाल्ला. तुम्ही बघू शकताय बोटं चाकत चाकत मी खाल्लेले आहे, एवढं मला आवडलं होतं. तर चला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जोगेश्वरी मिसळ खायला तुम्ही पुण्यामध्ये कुठं बी गेले तरी फेमस जोगेश्वरी मिसळ आपली खायची, खूप छान आणि खूप टेस्टी आहे. आता ती बरेच ठिकाणी उपलब्ध आहे जोगेश्वरी मिसळ म्हणून. पण खरंच हे कुठल्या एरियात गेले हे मी नाही सांगणार, पण हे मिसळ खायला नक्कीच तुम्ही कुठेही पुण्यात जावा आणि जोगेश्वरी मिसळ खावा. खूप सुंदर आणि खूप टेस्टी आहे. मी खाल्ले, मला आवडलं. आणि चहाची तारीफ करता करता थकून गेले मी एवढं की साहेब कंटाळे. मी हसती आपली, मी बोलते आणि मध्येच त्यांचं रागा रागा बघणं. बघा, चहावर चहा येत आहे इथं. खूप छान चहा होता. आता हे लेकीचा चहा आहे. सांगते काय तुम्हाला, तिनं पण दोन कप चहा पिले आणि मी पण दोन कप चहा पिले. अर्धा अर्धा घ्यायचं ठरलं होतं, पण चहा बघून तोंडचं पाणी, तोंडाला पाणी सुटलं होतं इतकं. चहाची टेस्ट बघून तोंडाला पाणी सुटलं होतं. आणि जोगेश्वरी मिसळ खायला नक्की जा आणि तिथला हा बासुंदी चहा पण नक्कीच प्या. खूप टेस्टी आणि खूप छान आहे. हे एरिया कुठला आहे ते नाही सांगत मी, कारण पुण्यामध्ये कुठेही गेलं तरी बासुंदी चहा स्पेशल आहे आणि मी बासुंदी चहाच पिले. तर चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.